नमस्कार. तर आज मी जिथे आली आहे तिथे लाखोची संख्या नेहमी येत असते. फक्त बाप्पाला घेऊन जायला नाही, तर त्याची एक झलक पाहण्यासाठी लोक आतुरतेने दररोज इथे लाखोंची संख्या येते. म्हणजेच लोअर परळचं वर्कशॉप. तर चला माझ्यासोबत. नमस्कार, मी MayuriDiwakar अर्चना पांढरे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या या भागात. तर आपला लाडका बाप्पा लवकरच येणार आहे, तर त्यासाठी आपण वर्कशॉपला भेट देणार आहोत आणि ते वर्कशॉप म्हणजे कृष्ण आर्ट स्टुडिओ, ज्यांचे संस्थापक आहेत प्रसिद्ध मूर्तिकार अरुण दते. तर चला आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत बाप्पाबद्दल, वर्कशॉपबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या, चांगल्या आणि सुंदर गोष्टी. तर चला माझ्यासोबत आणि त्याआधी एकत्र बोला, गणपती बप्पा मोरया.
घुटना बाहेर हलका हलका बाहेर बांधे दाबा.
नमस्कार. तर आज मला खरंच या गोष्टीचं खूप कौतुक वाटतंय आणि खरंच खूप चांगलं वाटतंय, कारण आज आपण आलो आहोत अरुण दते दादाच्या वर्कशॉपला. आणि दादा खरंच खूप thank you, तुम्ही आम्हाला हा वेळ दिलात. दादा खरंच खूप बिझी आहेत आणि त्यामधून त्यांनी आम्हाला थोडासा वेळ जो काढून दिलाय त्याच्यासाठी मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद.
दादा, तर मी वळते आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. मूर्तिकार, आता मूर्ती बनवण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
मूर्ती बनवण्याची प्रेरणा म्हणजे असं आहे की ज्यावेळेला आपण लहानपणी जी सुरुवात केली, म्हणजे आपण बोलतो ना एक घराच्या पिठापासून ही सुरुवात होते की ती आवड निर्माण झाली गणपतीची.
हा
जसं ज्या पद्धतीत आपली गणेशोत्सव जेव्हा पहिला व्हायचे, आता तर खूप मोठ्या प्रकारे होतात, म्हणजे आधी ज्या प्रकारची आपली गणेशोत्सव व्हायचे तर गणपतीची मला ती उत्सुकता वाढत गेली.
हा हो,
सुरुवात माझी झाली घरापासून, घरामध्ये पिठाची मूर्त्या बनवायचे आणि मग त्याच्यानंतर मग त्या गणपती कसे बनतात, मग हे गणपती बनवतात कोण, मग ते कारखान्यात जाणं, मग तिकडे ते सारखं जाऊन तिथे उभं राहणं, ते मूर्त्या बघणं की कशा मूर्त्या आणि बऱ्याच ठिकाणी आम्हाला लोक असे हाकलवायचे, म्हणजे हे करायचे.
अच्छा, ओ, हा हा हा,
आता बरेचसे लहान लहान पोरं येतात तशा पद्धतीमध्ये.
हम्म,
मग ती प्रेरणा अशी वाढत गेली की मी पण मूर्ती बनवली पाहिजे, मलाही आवड.
हा,
मग ती आवड गेली गार्डनमध्ये, मग गार्डनच्या माती घेऊन मग आपण ते गणपती बनवत गेलो.
अच्छा,
मग ती प्रेरणा एवढी वाढत गेली वाढत गेली की नाही नाही मलाही मूर्त्या बनवायच्या, की मध्ये छोटे गणपती मग मोठे गणपती असं करत करत आणि मग आमच्या आयुष्यात आले विजय खातू सर, की असं त्यांना वाटलं की त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे गणपती आहेत, तर असंही वाटलं फ्युचरमध्ये की मलाही मोठे गणपती बनवायचे आहेत, मग ते करायचे कसे.
हा, हा.
मग ते त्यांची प्रेरणा घेऊन म्हणजे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या मागे लागून त्यांच्याकडून सजेस्ट करून मग आम्ही त्यांच्या कारखान्यामध्ये आम्हाला स्थान मिळालं आणि मग त्यांच्या कारखान्यामध्ये जी पडेल ती कामं करायला आम्ही तयार होतो.
ओ.
आणि मग ती कामं करता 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 माझी प्रेरणा एवढी वाढत गेली की नाही, आत्ता मला मूर्तिकार बनायचं आहे आणि मला एक चांगला कलावंत बनायचं आहे.
ओ. वा.
पण फ्युचरमध्ये वाटलं नव्हतं की आपण एवढे मोठे कारखाने आपण करू, पण मला एवढं माहीत नव्हतं की कारखाना एवढा मोठा होईल, पण एवढं नक्की माहिती होतं की मी मूर्तिकार बनेल.
मी मूर्तिकार.
मग मला ते छोटा मूर्तिकार असू दे पण मी बनेल हे मला माहिती होतं, कारण मी मेहनत तेवढी करायचो आणि आजही करतोय की मला मूर्तिकार बनायचं होतं.
हो.
मी केलं, मेहनत केली आणि आजही तुम्ही बघाल खूप बिझी असतो, म्हणजे कंटिन्यू जेवण झोप न करता आपण ह्या गोष्टीच्या मागे असतो की गणपती कसे बनवता येईल, किती चांगल्या पद्धतीने बनवता येईल, माझं म्हणणं आहे.
कशी बनवता येईल. वा. वा. गणपती बाप्पाची मूर्ती बनवताना सर्वात महत्वाचा टप्पा कोणता?
मूर्ती बनवताना सर्वात महत्त्वाचा टप्पा हा असतो की गणपती जे लोकांनी दिलेलं कॉन्सेप्ट, म्हणजे आपण कुठल्या कॉन्सेप्टवरती काम करतोय.
हा. हा.
आज जर मी गणपती घडवायला घेतला तर तो गणपती कोणत्या कुठल्या पद्धतीमध्ये, लोकांचा कॉन्सेप्ट काय, त्यांनी ज्या भावनेने दिलाय, त्यांनी ज्या चित्र काढून जे मूर्ती बनवून चित्र काढून घेतलंय, मग तो महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे.
अच्छा. काय? हम्म. हा.
आणि मग त्या पद्धतीमध्ये मग तो गणपतीची ॲनाटॉमी, म्हणजे आता समजा उभा गणपती घेतला तर त्या गणपती उभा गणपती कुठल्या पद्धतीमध्ये, त्याची रिदम कशी आहे, मग ती रिदम पहिला महत्त्वाची लक्षात ठेवून तो गणपतीची वेल्डिंग करावी लागते.
हम्म. हम्म. हा.
आणि वेल्डिंग झाल्यानंतर त्या गणपतीची ॲनाटॉमी, म्हणजे असं नाही आहे की एक पाय मोठा आहे एक हात छोटा, तर ह्या सगळ्या गोष्टी बसल्या पाहिजे.
हा. बरोबर.
आणि त्याच्यानंतर तो गणपती एका पायावरती एका टाचावरती अख्खा मुंबई फिरणार आहे, मग त्याची ती मजबूती आहे, ही मजबूती कशा पद्धतीत झाली पाहिजे, त्याची वेल्डिंग कशी झाली पाहिजे, त्याचा रूप त्याचं स्वरूप कसा असला पाहिजे आणि तो पूर्ण आला कसा दिसला पाहिजे, तर ह्या पद्धतीचा पूर्ण विचार करून ती मूर्तीची आम्ही सुरुवात करतो आणि मग त्या गोष्टी लक्षात ठेवून त्या गणपतीची सुरुवात करतो.
हो.
आणि कोणाची भावना दुखवली नाही पाहिजे त्या गणपतीवरती.
वा.
आणि त्यांनी त्या चित्राप्रमाणे जे खर्च करून ते लोक आमच्याकडे आणतात की दादा आम्हाला अशी अशी बनवून दे, आणि आपण जर त्या पद्धतीत नाही केली या वेगळी केली तर ते त्यांची भावना दुखवली जाते आणि कुठेतरी आपल्यासोबतही भांडणं होतात.
हा. हम्म.
हे होतं, अशा गोष्टी आपल्याला झाल्या नाही कधी, पण असं होऊ नये म्हणून आम्ही देवाला एवढी प्रार्थना करतो की आज तुझी मूर्ती आम्ही सुरुवात करतोय, तर कुठली कशी घडवू दे पण चांगल्या पद्धती घडवू दे आणि ज्यांनी चित्र दिलंय त्या चित्राप्रमाणे ती चांगली मजबूत आणि व्यवस्थितपणे होऊ दे, एवढंच असतं.
हो. हा. हो. हा. म्हणजे एवढं तुम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा कळालं की एवढं कठीण काम आणि आम्हाला दिसताना फक्त ती मूर्ती दिसते, पण त्याच्या मागचा जो पूर्ण जो वा.
मूर्ती दिसते खूप खूप, कारण काय होतं प्रत्येक ज्या गणपती निघतो ना तर लोकांना वाटतं अरे किती मस्त मूर्ती, भव्य दिव्य मूर्ती आहे, पण त्याच्या मागे जी सुरुवातपासून शेवटपर्यंत मी आणि माझे जे वैयक्तिक जे कारागीर आहेत आज त्यांच्यामुळे आज आपला गणेशोत्सव टिकून राहिला आहे.
ओ ओ.
कारण आपल्या इकडचे मुलं फारसे कमी आहेत या क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे उत्तर बिहारी जेवढी लोकं आहेत त्यांच्यामुळे हे गणपती होतात.
हां.
आज ते लोक आपलं घरदार 2 महिन्यातून सोडून येतात म्हणून आपला गणेशोत्सव होतो आणि आपल्या हे मोठ्या मोठ्या मूर्त्या बघायला मिळतात.
अच्छा. सोडून. हो.
आता एकही दाखवा तुम्ही कुठे इथे आपल्या इकडची पोरं आहेत, कोणीच नाही, सगळे उत्तर बिहारी आहे.
अच्छा.
असं नाही की त्यांना पैसे लाखोत भेटतात, पण जे काही भेटतात त्यांची आवड असते म्हणून ते लोक आणि आपलं कुटुंब सोडून येतात.
हां. आवड.
आज मी माझं कुटुंब जरी माझं घर कुठेतरी असेल तरी मी माझं कुटुंब सोडून मी इथे काम करतोय, त्यांना एक आपला भाव, एक मित्र म्हणून सांभाळतोय. तर त्यांना आजारी पडलं काय पडलं तर एक लहान पोरांसारखं त्यांच्यासोबत मी एक मिळून मिसळून काम करतोय.
हां.
त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक गणपतीवरती मी एकटा काम न करता माझ्यासोबत माझे सगळे कारागीर काम करतात. म्हणजे त्या मूर्तीवरती मी एकटा जीव नाही लावत, माझ्यासोबत 25 लोक 50 लोक सगळे त्या मूर्तीवरती हात लावतात.
नाही लावत.
त्याच्यामुळे सगळ्यांचा जीव असतो आणि मग तो जेव्हा बाहेर येतो आणि लोकांची वाव असते तेव्हा मी सगळ्यांना क्रेडिट मिळतो.
वाव. वा, खरंय.
पैसा हा भाग नंतर झाला, पण क्रेडिट मिळणं आणि एका कलावंताला चांगलं बोलणं हेच महत्वाचं आहे.
हो. क्रेडिट. चांगलं बोलणं हवं फक्त. खरंय, खरंय.
बाकी त्याला पैशाला तोलू शकत नाही असं आहे.
त्याचा तोल नाही. खरंय. वा. तुम्ही जसं सांगितलं तुम्हाला खूप वर्षांचा एक्सपिरियन्स या क्षेत्रात आहे, तर बाप्पा घडवत असताना काय अनुभव बाप्पाचा आलाय का तुम्हाला?
बाप्पा घडवत असताना अनुभव तर एवढेच ना की तुम्हाला सांगितलं की दिवस कमी पडेल. गणेशोत्सवाच्या जेव्हा मी पहिल्या वर्ष 2010 मध्ये होतो तर लिटरली मी कारखाना तर टाकलेला, पण माझ्याकडे कारागीर कामाला नव्हते तर आणि पैसाही नव्हता.
हा. हा.
तर 2 वेळा माझ्या आयुष्यात पहिल्या वर्षी असे चमत्कार झाले, असे चमत्कार खूप झालेत. पण पहिल्या वर्षी असं झालं की मी खरं खूप लहान होतो वयाने आणि मनाने श्रद्धेने खूप मोठा होतो की बाप्पाचं करायचंय, काम करायचंय, पैसा नाही पाहिजे, पण गणपती बनवायचा आहे.
पैसा.
तर त्याला विनंती करूनच मी गणपतीची सुरुवात केली आणि मला वाटलं कारागीर मिळतील, पण कालांतराप्रमाणे वेळ वाढत गेला आणि कारागीर मिळाले नाही.
हा.
आणि मग साधारणतः काला मी बाप्पाला सांगितलं की देव बाप्पा, आता मी ऑर्डर तर 4-5 मूर्त्या घेतल्यात मोठ्या, माझ्याकडे मटेरियल आहे, लेबर सगळं आहे, पण लेबर नाही आहे, मग करायचं काय?
हो. लेबर नाही.
आणि लिटरली रात्र झोप नाही लागली की आता गणपती करायची कशी, कारण महिना राहिलेला.
हो.
मग सकाळी मला 6:30 वाजता समोरून एका कारागीरचा फोन आला की सर तुम्ही कोणाला लालबागला भेटून गेले तर तुमच्याकडे काम आहे का? तर मी बोललो हो काम आहे. आणि मग त्यांना घ्यायला मी लालबागला आलो, सायनला माझा कारखाना होता आणि लिटरली एक नाही मला 4 कारागीर भेटले आणि त्या 4 कारागीर माझ्या शेवटपर्यंत होते आणि सगळं काम त्यांनीच संपवलं.
हा. हा. वा, क्या बात है.
त्याच्यामुळे तो चमत्कार एक असा झाला की फक्त त्या परमेश्वराला बोलायची खोटी, तो आपली सगळ्या मागण्या पूर्ण करतो.
बोलायची गोष्ट. हो.
आणि त्याच्यानंतर एकदा पैशाची अशी गोष्ट होती की जेणेकरून माझ्याकडे मटेरियलला पैसे नव्हते, पण कोणाला विचार नाही करा, एक दारू पिणारा माणूस आला माझ्याकडे आणि त्यांनी स्वतःच्या मंडळाचा गणपती माझ्याकडे रात्री 2:30 वाजता बुक केला आणि रात्री त्यांनी मला 25,000 रुपये ॲडव्हान्स देऊन गेला.
हा. हा. हा.
आणि त्याच्यावरती त्या 25,000 मध्ये माझा आठवडा झाला, कारण तेव्हा गणपती माझे कमी होते, खर्च कमी होता, त्यामुळे ते 25,000 रुपये माझ्या आठवडाभर मला ते कामाला आले आणि माझ्या कामाला एवढं यश लाभलं आणि त्या मंडळाची मी मूर्ती बनवली.
क्या बात है. हो. हो.
कधी कधी असंही वाटतं की आज जर मी या क्षेत्रात नसतो तर मी आज कुठे असतो.
हो.
तर मी जर आज हे गणपती बनवले नसते तर मी कलाकार तर असतोच, पण मी कुठेतरी नोकरी करून पार्ट टाइम म्हणून कोणातरी कारखाना आज काम करताना दिसलो असतो तुम्हाला.
काम करताना दिसत.
पण आज स्वतःचा कारखाना, स्वतःकडे 50 ते 60 माणसं काम करतात आणि माझं वर्षभर पण स्वतःचे स्टुडिओ आहे, त्याच्यात कामं चालतात स्कल्पचरची, पुतळ्यांची आणि आदर पण माझी बरीचशी व्यवसाय मी करून ठेवले. तर ही सगळी कामं माझी चालू असतात.
वा.
त्याच्यामुळे त्या बाप्पाच्या कृपेने आज सोनं घडवलं मला, माझ्यासाठी सोनं घडलं.
हो.
त्याच्यामुळे मला वाटलं नव्हतं की 15 वर्ष आधी की मी फ्युचरमध्ये कधी मोठा कारखाना टाकेल की मी ह्या गोष्टी घेईल किंवा त्या गोष्टी, पण ते ॲटोमॅटिक माझ्या आयुष्यात ते माझं स्वप्न साकार होत गेलं आणि माझ्या आयुष्यात चमत्कार होत गेला.
इतपत पुढे. हो. घडत गेलं. बाप्पानी घडवत झाले. <chuckles> हो.
त्याच्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद अजूनही आहे. फक्त मला एवढंच वाटतं की किती मोठा व्हावा माणसाने किंवा छोटा व्हावा, पण आपल्या जमिनीवरती पाय राहावे.
खूप गरजेचं आहे.
आणि माझे मी देवाला हेच बोलतो की मला तू मोठं घर या छोटं घर, तुझी साथ सोडून नको देऊ दे आणि मला कधी गर्व नको येऊ दे की जेणेकरून मला असं वाटेल अरे मी केलं, मी कोण नाही आहे, माझे माणसे आहेत म्हणून मी करतो, मी हा कोण नाही आहे.
सोडू नको. बरोबर. अरे मी केले. खरंय.
कारण मला माझ्या आयुष्यात आपण जोपर्यंत जन्मलोय, जोपर्यंत मरतोय, आपलं म्हातारपण जोपर्यंत होतं तोपर्यंत आपला गणपती बनवायचे.
हो.
आपल्या 2 वर्ष करून 4 वर्ष करून नाव कमवून लगेच ठप्प करून बंद नाही करायचे.
थांबवायचं नाहीये.
आपल्याला देवासोबत चालायचं आणि सगळ्यांसोबत चालायचं आणि सगळे मंडळ आपण जे जपून ठेवलेत त्यांना पण रीतिरिवाजाने ते गणपती द्यायचे आहेत आणि त्यांच्यासोबतच आपल्याला चालायचं आहे.
हो, वा. वा, खूप सुंदर.
हा माझं वैयक्तिक मत आहे. <laughs>
खूप सुंदर, खूप सुंदर. मागच्या वर्षीची सगळ्यात आकर्षक मूर्ती म्हणजे परळचा महाराजा.
बरोबर.
ती मूर्ती इतकी फेमस झाली, म्हणजे बॅलन्सिंग पासून त्या मूर्तीच्या पूर्ण स्ट्रक्चर पर्यंत इतकी सुंदर अशी ती मूर्ती होती ना. त्या मूर्ती मागे काय संकल्पना होती किंवा काय विचार होता?
मंडळ स्केच घेऊन येतोच माझ्याकडे, पण काय होतं दरवर्षी मी स्वतःचा कधी क्रिएट करतो की नवीन काय करता येईल.
हा. नवीन. हा.
आणि आज आता 2 दिवसावरती ट्रॉली येणार आहे यावर्षी, तरी पण मी अजून विचार नाही केला की मला काय करायचं आहे.
हा. हा.
पण अजून माझ्या डोक्यात तेच चाललं की आपण अजून काय चांगलं करू शकतो. कारण काय होतं, गेल्या 2017 पासून मी गणपती बनवतोय परळचा महाराजा, तर तेव्हापासून 1 वर्ष 2 वर्ष त्यांनी स्केचप्रमाणे आपण गणपती केला त्यांचा.
हा. हा.
पण त्याच्यानंतर मग आपण घोडेवाला गणपती केला.
हो.
तुम्ही बघितले असाल तर बरेच वर्ष असं आलं की माझ्या मनातले कॉन्सेप्ट येत चाललेत आणि त्या मंडळांनी पूर्णपणे माझ्यावर सोडलंय की दादा तुझ्याप्रमाणे कर.
हो. वा, विश्वास.
त्याच्यामुळे मी स्वतः एवढा कन्फ्यूज असतो की नक्की देऊ तर काय देऊ. आणि आता जोही लोक येतात की दादा परळचा महाराजा काय आहे, तर मी सजेस्ट तरी काय करू.
<chuckles> काय करू?
त्याच्यामुळे दरवर्षी एक काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी पण शंकराची मूर्ती केलेली, तर म्हटलं आपण काहीतरी त्रिपुरासुरचं काहीतरी करूया, वेगळ्या पद्धतीने काहीतरी करू, आणि ते मी मांडायचा प्रयत्न केला.
हा. म्हणजे तुम्ही आता सांगितलं त्यांनी सगळं तुमच्यावर सोडलंय.
हा, माझ्या सोडलंय.
मग ती जी घोडेवाली जी मूर्ती होती ती आयडिया कुठून आली तुम्हाला नक्की?
हां, मला ॲक्च्युली रथ करायचा होता मोठा, तर म्हटलं तर एवढा मोठा रथ पॉसिबल होणार नाही की जर पूर्ण रथ केला की जर बाकीचे घोडे आपण वेगळ्या ट्रॉली बसू शकतो तर तो गणपती खूप मोठा होईल आणि एवढा मोठा गणपती पॉसिबल नाही आहे रस्त्यावर काढायला.
हा. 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 मोठा आहे.
तर मग एका ट्रॉलीत रथ कसा करता येईल?
हा.
मग मी विचार केला की जाऊ दे, रथ नको, आपण आकाशामधला गणपती जाऊया की आकाशामध्ये गणपती घोडे उडवतोय. तर मग त्या पद्धतीमध्ये मी तो रथचा कॉन्सेप्ट थोडा ह्याच्यात आणला आणि मागे चंद्र दाखवला की तो चंद्राच्या रथावरती तो गणपती स्वार होतोय आणि पुढे 3 घोडे काढले आणि सगळे हवेमध्ये होते.
अरे वा.
तुम्ही बॅलन्सिंग बघितलं असाल की पूर्ण मी अध्यंतमध्ये बॅलन्सिंग केलेली 60 डिग्रीमध्ये, म्हणजे पूर्ण गणपती.
हा. हो. वा, म्हणजे कमाल आहे ती मूर्ती, कमालच होती ती मूर्ती.
हो, खूप. आणि त्याच्यामुळे तो मंडळाचा एवढा उत्साह वाढला की ते बोलले की दादा आज आपल्या गणपतीला कुठून कुठून लोक येऊन बघतात.
हो.
तर त्याच्यामुळे त्यांची खूप मोठी माझ्यावरती एक विश्वास आहे की दादा करेल तर काही चांगलंच करेल.
<chuckles> करेल.
आणि आपण काय फक्त एक मोहरे बोलतात ना, तसं आहे, आपण करायला घेतो, आपले सहकारी करायला घेतात, परमेश्वर घडवत जातो आणि स्वतः घडत जातो आणि त्याला ज्या पद्धतीत ज्या रूपात यायचं आहे तो बरोबर येतो.
घडवत जातो, ज्या रूपात यायचंय येतो.
असं आहे.
वा. तर 2025 च पहिलं पहिलं आगमन म्हणजे सुरतचा गणपती, सुरतचा गणादेश, आणि इतकं भव्य आगमन होतं आणि मूर्ती तर इतकी सुंदर. तर तुम्हाला कसं वाटतं या, म्हणजे आपल्या इकडून मुंबईवरून सुरतला गणपती जातात, म्हणजे काय तुला काय वाटतं त्याच्याबद्दल?
नाही, आतुरता तर उत्सुकता तर खूप असते आणि एक्साइटमेंट खूप असते की आपली मूर्ती सुरतला जाते. तसं मुंबईच्या बाहेरही आपली मूर्ती जाते, हैदराबादला जाते, कर्नाटक, सातारा, सांगली, सुरत, बडोदा, वापी अशा बऱ्याच ठिकाणी ती मूर्ती जाते आपल्या.
हो. वा.
पण हे सुरतचं पहिलंच आगमन होतं.
हो.
मग आपण विचार केला की महाराष्ट्रातून ही पहिली मूर्ती चालली आहे, तर जेणेकरून आपण काम तर सगळ्याच मूर्ती सुंदर करतो, पण प्रत्येकाने ठरवलं की आपण काहीतरी वेगळं करूया, की प्रत्येकाने चांगलं काम करूया.
हो. सुंदर करतोय. करूया.
म्हणजे आपण साधं कार्पेंटर म्हटलं, कार्पेंटर जेव्हा टेबल ठोकतो, गणपतीचं सुरुवात करतो, मग तेव्हापासून तो गणपती मी POP मध्ये फिरवतो, मी बनवतो गणपती.
हा. सुरुवात करतो. हा.
मग तेव्हापासून फिनिशिंग, त्याची पेंटिंग, त्याचे डोळे, त्याची शेडिंग, तर ह्या सगळ्यांनी विचार केला की आपण काहीतरी आपलं नवीन काहीतरी देऊया.
हो.
आणि त्याच्यामुळे ह्यावर्षी मी थोडंसं कलरमध्ये तुम्ही बघत असाल, थोडं काहीतरी चेंजेस केले आणि काहीतरी नवीन लोकांना दाखवायचा प्रयत्न केला आणि ते चेहऱ्यामध्ये चेंजेस केले, कानामध्ये चेंजेस केलेत आणि मुकुटामध्ये पण चेंजेस केले.
हा. चेहऱ्यामध्ये.
तुम्ही आधी परळचा महाराजा बघा आणि आत्ताचा तो गणाधीचा चेहरा बघा की काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळेल.
हा.
म्हणजे त्याचे कानाचे रूप, मुकुटाचे आणि डोळ्यांचे थोडे वेगळे केले, तर ते लोकांना आवडलं आणि पेंटिंगमध्ये खूप सुंदर दिसून आलं.
कानाचे रूप वेगळे केले.
तर म्हटलं एक्साइट होतं की आपण चांगलंच काढू गणपती, आणि प्रयत्न केले आणि म्हटलं बघू आता लोकांना किती आवडतं.
हो.
पण देवाची कृपा आहे की खूप लोकांना तो गणपती आवडला, खूप लोकांनी फोन केले, कॉन्टॅक्ट केले आणि बऱ्याच लोकांनी असं आपल्याला ॲप्रिशिएट केलं की बाबा गणपती.
पण खरंच ती गोष्ट खूप कौतुकास्पद आहे की आपल्याकडून मुंबईवरून सुरत पर्यंत मूर्ती पोहोचते.
हां,
वा, तुमचं खरंच खूप कौतुक आहे या गोष्टीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही किती वर्षांपासून मूर्त्या घडवत आहात? किती वर्ष तुम्हाला या क्षेत्रात झाली?
स्वतःच्या मूर्त्या आपण सुरुवात केली मी 2010 मध्ये आणि मग स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि 2011 म्हणजे 2010 मध्ये 11 गणपती होते आणि आज माझ्याकडे 100 गणपती आहेत.
2010. वा. हा. वा.
2000 हो, म्हणजे साधारणतः तरी पण आम्ही 50 ते 60 गणपती सोडले मी, कारण वेळ कमी असल्यामुळे, जागा कमी असल्यामुळे आणि एवढ्या वेळामध्ये एवढे गणपती होत नाही.
शतक पूर्ण झालं आहे म्हणजे. वा. हा, वेळ कमी आहे, एवढे होत नाही.
त्याच्यामुळे लोक माझ्या आवडीने येतात की मी त्यांना पाहिजे त्या फोटोप्रमाणे गणपती बनवून देतो.
हो. वा, म्हणजे ते सांगतात की आम्हाला असं हवंय आणि तुम्ही ते घडवता.
हा, त्या पद्धतीमध्ये बनवून देतो. आणि साधारणतः आपल्याकडे एक 5 फुटापासून ते 25 ते 30 फुटापर्यंत गणपती आपण बनवतो गेले 15 वर्ष आधी.
वा वा, क्या बात आहे. वा,
आणि आता बघू हा परंपरा आपली किती चालेल आणि किती वर्ष आपण पुढे करू, तर ते परमेश्वर.
खूप वर्षांपर्यंतचा आहे हा सफर.
धन्यवाद.
गणेश चतुर्थी हा महाराष्ट्र राज्याचा उत्सव घोषित झाल्यानंतर तुम्हाला एका मूर्तिकार म्हणून काय वाटलं?
हां हां,
म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे.
पहिली मुळात म्हणजे आम्ही आमच्या सरकारचे खूप धन्यवाद सांगतो की त्यांनी POP बंदी उठवण्यासाठी खूप मदत केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ह्यांचे धन्यवाद देतो आशिषजी शेलार, की आज आम्ही त्यांचे स्वतः पर्सनली त्यांच्याशी बोललो आहे. ते त्यांनाही गणपती क्षेत्रामधलं खूप आवड आहे, त्यांनाही गणपतीची खूप आवड आहे.
हा,
म्हणजे लहानपणी तेही गणपतीचं काम करायचं असे ते स्वतः बोललेत.
अच्छा.
त्याच्यामुळे गणपतीची एवढी आवड असताना सुद्धा आज सांस्कृतिक मंत्री म्हणून आशिषजी शेलार आपल्यासोबत आहेत. तर आज आपल्या महाराष्ट्राचा गणेश उत्सव आज स्थापित झालं, तर आम्हाला खूप आनंद वाटला की ह्याच्या पुढे तरी POP बंदी होणार नाही असं मला वाटतं.
हो, खरंय. <laughs>
आणि एक मूर्ती म्हणून असं वाटतं की आज गणेश उत्सव आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि उंच मूर्त्या हे आपलं
हो, देखणं देखावा आहे
दिखावा आहे. कारण कसं आहे, आज महाराष्ट्र म्हणजे गणपती, मोठे गणपती.
गणपती. हो
आज जिथे तिथे तुम्ही बघाल तर मोठे गणपती कशाला महाराष्ट्राला ओळखले जातात की मोठे गणपती महाराष्ट्रामध्ये असतात.
हो, महाराष्ट्र.
काय होतं, येणाऱ्या फ्युचरमध्ये लहानपणापासून आपण मोठे गणपती बघत आलोय, तुम्ही आम्ही मोठे गणपती, पण पुढे आपल्या मुलांनी ते मोठे गणपती बघितले पाहिजे.
हो,
कारण हा जर उत्सव कुठेतरी कमी झाला असता, POP बंदी कुठेतरी थांबली असती, ते बंद झाली असती, तर कदाचित हे मोठे गणपती दिसले असते.
बघितले पाहिजे. कमी झाला
गणेश उत्सव हा चालू राहिला असता, पण POP बंदी आपली बंद झाली असती, मोठे गणपती बंद झाले असते आणि हा जो आपल्या ज्या मुलांचा पुढे बघणारे मोठे गणपती ते कुठेतरी कमी झाला असता.
मूर्ती. हो हो
मग ते फ्युचरमध्ये आपल्याला इंटरनेटवरती बघायला भेटलं असतं.
हो हो हो, खरंय.
कारण काय होतं, लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव सुरू केला हा लोकांना एकत्र येण्यासाठी सुरू केला मोठे गणपती.
हो हो,
पण जर POP बंदी झाली असती तर हा गणेशोत्सव बंद होऊन कुठेतरी घराघरामध्ये गेला असता. म्हणजे प्रत्येकजण आपल्या घरामध्ये गणपती बसवला असता तर एकत्र येण्याचं कारण खूप कमी राहिलं असता.
खरंय खरंय.
पण आज मोठ्या गणपतीमुळे सगळी लोक वर्षभर भले बिझी असतात, पण त्या 10 दिवसामध्ये प्रत्येकजण एकत्र येतात आणि एकत्र उत्सव साजरा करतात, विसर्जन, आगमन सगळे सोबत असतात.
हो हो, एकत्र येतात.
त्याच्यामुळे हा जो माहोल असतो ना तो जरा वेगळा असतो.
वेगळा असतो.
त्याच्यामुळे हे घोषित होणं खरंच गरजेचं होतं आणि ते झालं म्हणून आम्ही आमच्या सरकारला धन्यवाद बोलतो.
खूप गरजेचं होतं.
मूर्तिकार म्हणून मी त्यांना एक शुभेच्छा देतो आणि असंच सहकार्य त्यांनी आम्हाला करावा, मूर्तिकारांना करावा, आपला गणेश उत्सव जपण्यासाठी आणि तो आता याच्या पुढे अजून चांगला करण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करा, हेच मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो प्रत्येकाला.
कायम देत राहावं. वा वा. तुम्हाला मंडळांना आणि लोकांना काय संदेश द्यायचा आहे?
महत्त्वाचा संदेश मला हे द्यायचा आहे की आज आम्ही जेव्हा मंडप टाकतो इथे, त्या गणेश पूजन आम्ही करतो सुरुवातीला, तेव्हा एकही गणपती नसतात, फक्त लहान गणपती असतो आमच्या देवरातला.
हा हा
तिथून जी सुरुवात होते ती 25-30 फुटांना जाऊन राहते.
हा
आणि एक वेळ अशी असते की कारखान्यात तुम्हाला बघाल तिकडे जागाच जागा असते, पण शेवटप्रमाणे कालांतराप्रमाणे जेव्हा तुम्ही येता शेवटच्या टप्प्यावरती तेव्हा तुम्हाला पायवाट पण मिळत नाही, म्हणजे एवढे गणपती असतात कारखान्यात.
हा
तर ज्या पद्धतीमध्ये मंडळ आणि जी इतर लोक आहेत, गणपतीची तुम्ही आता जी ट्रेडमार्क सुरू केलंय, म्हणजे तुम्ही जे आता नवीन हे चालू केलंय की पाद्यपूजन सुरू झालंय, पाडपूजन सुरू झालंय, त्याच्यानंतर तुम्ही ट्रॉली आणता, पाड आणता, तेव्हाही तुम्ही वाजत गाजत आणता.
बरोबर आहे. हो.
आता हे नवीन ट्रेड सुरू झालंय, तर तुम्ही एवढ्या प्रकारे आणता आणि गणपती नेता तुम्ही ऑसम खर्च करता, म्हणजे खूप काही खर्च करता.
हो. हो. हा हा. हो.
प्रत्येका मंडळाप्रमाणे आपल्या आपल्या बजेटनुसार ते खर्च करतात. गणपतीला भव्य दिव्य बसवतात, चांगलं डेकोरेशन करतात आणि प्रत्येक चांगले कपडे घालतात आणि गणपतीसाठी खूप करता तुम्ही.
हो.
गणपतीला प्रसाद चढवता, गणपतीला चांगले कपडे घालता, डायमंड वर सगळं करता. मला मान्य आहे त्या गोष्टी, मला खूप आनंद आहे की तुम्ही त्या बाप्पासाठी एवढं करता. पण वाईट एवढंच वाटतं की ज्या पद्धतीमध्ये तुम्ही आगमन करता त्या पद्धतीत तुम्ही विसर्जन करा. म्हणून मी मंडळाला हे सांगतो की तुम्ही विसर्जनावरती कुठे लक्ष द्या, विसर्जनावरती कुठे तुम्ही लक्ष द्या.
खूप खरं.
कारण काय होतं, विसर्जन जेव्हा येतं ना तर तुम्ही समुद्रापर्यंत गणपती व्यवस्थित नेता, पण जो समुद्राचा जो पुढचा जो प्रकार आहे ना, हा काय होतं, आपलेच माणसं व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकतात आणि बऱ्याचशा गोष्टी ते लोकांसमोर येतात,
वा वा. विसर्जन आल्या आल्याबरोबरच तसे व्हिडिओ येणं सुरू होतं.
व्हिडिओ व्हायरल होतात. त्याच्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सगळ्या प्रकारे होता तर शेवटच्या क्षणापर्यंत त्या गणपतीला विसर्जन करेपर्यंत तुम्ही त्या गणपतीच्या सोबत राहा, त्याला होईल तेवढं गणपतीच्या पाण्याच्या आतमध्ये नेण्याचा प्रयत्न करा.
राहा.
कारण मान्य मला की 25 फुटाची मूर्ती होणार नाही, पण शक्यतो तुम्ही त्यांना जास्तीचं पाण्यात घ्या, गणपतीला विसर्जन चांगल्या पद्धतीत करा आणि जेवढं होईल तेवढं शक्यतो व्हिडिओ काढू नका, फोटोज काढू नका.
हो.
कारण आज तुम्ही कारखान्यामध्ये येऊन पण तुम्ही असे गणपतीचे फोटो काढता की बिना कपड्याचे, तेही करू नका.
हा. हा.
आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नंतर सुद्धा जेव्हा विसर्जनाला जातो तर गणपती आपलेच गणपती खाली असतात पडलेले, त्याचे तुम्ही व्हिडिओ काढता आणि तुम्ही लोक एकमेकांना नावं ठेवता आणि पुढच्या त्याच गणपतीच्या पायाखाली तुम्ही नाचत असता.
नका करू. हो. नावं ठेवतात.
तर हे फार चुकीच्या गोष्टी आहेत.
हो. खरंच.
म्हणजे तुम्हीच नाचता आणि उद्या तुम्हीच व्हिडिओ टाकता. तर तुम्ही एक वेळ जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाचू नका आणि एकदा तुम्ही व्हिडिओ टाकू नका. तर माझं म्हणणं एवढं आहे मंडळाला आणि प्रत्येक लोकांना की तुम्ही या सगळ्या गोष्टी करता तर शेवटपर्यंत पण गणपतीचं तुम्ही चांगलं करा, तर देव परमेश्वर तुमच्या सोबत राहील आणि हा तो सगळ्यांसोबत असतो.
हो. हो.
कारण गणेशोत्सव हा असा एक सण आहे की त्याच्यावरती साधा फूल विकणारा व्यक्ती म्हणजे दुर्वा किंवा जास्वंदीचं फूल, त्याच्यापासून ते मोठमोठ्या डीजे डेकोरेशनपर्यंत प्रत्येक जण त्या 10 दिवसात एक अपेक्षा करून असतो की मला कधी कमवायला मिळेल.
हो. हो.
त्याच्यामुळे सगळ्यांचं पोट ह्या गणेश उत्सवावरती आहे आणि हा गणेश उत्सव आपला वाचलाय आणि गणेश उत्सव चांगल्या पद्धतीत झाला पाहिजे आणि प्रत्येकाला दोन पैसे मिळाले पाहिजे, कारण 14 विद्या 64 कलेचा हा देवता आहे.
हो. हो.
त्याच्यामुळे आज जे पण कलाकार आहेत, मग तो लाइटिंगवाला असो, फुलवाला असो, मूर्तिकार असो, ह्या सगळ्यांची कला ह्या त्यांनीच दिलेली आहे.
हो.
त्याच्यामुळे त्यांनी जी कला दिली ती कुठेतरी जोपासा, पण त्याला कुठेतरी विटंबना आणू नका, असं माझं म्हणणं आहे की ती कला तुमची जोपासली पाहिजे, माझी जोपासली आहे, एवढं माझं बोलणं आहे सगळ्यांना.
खूप सुंदर, खूप सुंदर संदेश दिला दादा. खरंच हा संदेश नक्कीच सगळ्या मंडळांनी आणि सगळ्या भक्तजनांनी खरंच हा आपल्या डोक्यात नक्की ठेवावा. विसर्जनापर्यंत त्याचा तेवढाच आदर झाला पाहिजे अशीच इच्छा. दादा तुझे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही आम्हाला इतका तुमचा हा मौल्यवान वेळ दिलात आणि खरंच बाप्पांची तुमच्यावर कृपा, तुमच्यावरती त्यांचा आशीर्वाद कायम आहे. बस मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचंय की आज तुमचं इतकं मोठं जे नाव झालंय ते काही वर्षांनी अजून खूप मोठं होऊ दे आणि आम्ही परत एकदा दादाला तेव्हा भेटायला नक्की येऊ.
<laughs> नाही, मनापासून तुला धन्यवाद की तू आलीस आणि मी पण वेळ काढला थोडासा तुझ्यासाठी. शेवटी वेळ नव्हता, तू पण 4 दिवसातून आलीस. तुलाही पुढच्या वाटचालीस तुमच्या दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा. असेच चांगल्या चांगल्या गोष्टी करत राहा आणि लोकांकडे जेवढं होईल तेवढं चांगलं पोचवा आणि तुम्ही मोठे व्हा आणि लोकांनाही बनवा.
खूप धन्यवाद.
बाकी बाप्पा तर तुमच्या सोबत आहे, माझ्याही सोबत आहे आणि हेच बोलतो की धन्यवाद.
<laughs> गणपती बाप्पा
मोरया.
तर मी अशी आशा बाळगते की तुम्हाला पण हा भाग नक्की आवडला असेल, कारण मला दादाला भेटून खूप आनंद झाला.
मोरया.
आणि जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.